नमस्कार सर.
काय फौजी, काय लयच पंकजा विरोध करायला आमच्या तुम्ही.
राम राम.
हा.
राम राम म्हणलं.
राम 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 राम.
काय म्हणताय? काय लय आठवण काढली हो.
हा.
लय आठवण काढली.
आणि लय चिट ठेवायला लागले हो म्हणलं, आमच्या पंकजा लय विरोध करायला लागले हो तुम्ही.
हा, सगळेच करते. तुमच्या समाजातले लोक नाहीत का करीत बाप्पाला आणि मराठा समाजाला?
हा.
सगळेच करते एकमेकाला. काय करावं आम्ही तरी, काय करावं?
तर 4 जूनला मला येऊन भेटा.
कुठं?
4 जूनला जर पंकजा नाही निवडून आली तर बीड सोडून जाईल, बीड सोडून.
आम्ही काही तशी शपथ किंवा आम्ही शब्द देत नाहीत कुणाला, पण आम्ही प्रयत्न 100% करणार.
तर मराठा समाज 50% बांधील मतदान आहे.
नाही पडत सर, सगळे नुसते फिरतेत.
50% तुमच्यासारखे 50% किती येड्यावानी करू द्या, काय होत नसतं. ओबीसी समाज आहे का ओबीसी समाज?
नाही, आमचे पुणे मुंबईचे आले ना, 10% बी मतदान येऊ द्या आमचं, बरं का.
तर ऐका ना, 50% तरी मी माझं मत काय आहे, ऐका ना, 70% जरी मराठा समाज मतदान दिलं तरी झालं नाही तरी अडचण येत नाही.
हो, तुमचं मत मला पटतंय बरं का. हं. हो, 66% ऐका ना, 65 ते 70%च होऊ द्या, आरामशीर निवडून येते.
ओबीसी समाज मतदान लय आहे पाटील. ऐका ना, 2011च्या जनगणनेनुसार ओबीसी समाज 60%.
काही का असताना बरं का, सध्या वातावरण जरा थोडं वेगळं आहे बघा.
वातावरण केलंय तुम्ही, ऐका ना,
केलंय म्हणजे आता आम्ही रात्रंदिवस त्याच्यातच आहे. <laughs>
राष्ट्रवादी काँग्रेसचा विषय संपलेला आहे, त्यांच्या काही त्यांना अस्तित्व राहिलेलं नाही.
आम्ही मोजितच नाहीत राष्ट्रवादी काँग्रेसला आणि त्यांना. आम्हाला काही घेणं देणं नाही बाप्पाचं सुद्धा. आम्हाला फक्त आमची ताकद दाखवून द्यायची. आम्हाला आरक्षणाला विरोध केलाय आमचा.
नाही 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 नाही, तुम्ही आहे का, ऐका ना,
हा, बोला बोला.
विषय काय आहे, तुम्ही एक निव्वळ वंजारी समाजाला विरोध करतात,
नाही नाही नाही, चुकीचं आहे तुमचं.
पण एक लक्षात असू द्या बरं का, वंजारी समाजाला आरक्षण आहे 2%,
अहो, मी काय म्हणतोय, आमचा विरोध वंजारी समाजाला नसून आमचा विरोध आरक्षणाला विरोध करणाऱ्याला.
पण वंजारी समाज हा, ऐका ना, आता मी शिक्षण क्षेत्रात मधला माणूस आहे, वंजारी समाज हा जन्मताच हुशार आहे आणि मराठा समाज ओपनच्या जागा वंजारी समाजाने आजपर्यंत मेरिटनुसार खाल्लेल्या आहेत. तुम्ही इथून पुढं आणि पुढच्या 50 पिढ्यात जा, वंजारी समाजच शिक्षणात एक नंबर असणार हे लक्षात असू द्या.
तर मी 5 वर्ष चुकीचं आहे सर, मला आरक्षणाबद्दल सगळी माहिती. गेली 5 वर्ष मी स्पर्धा परीक्षा देतोय.
तुम्ही ते निवड ऐका ना, जो निवड तुम्ही ते जातीला विरोध करतात का,
नाही नाही, चुकीचं आहे. मी जातीला विरोध करीतच नाही.
हे तुमचं 100% चुकीचं आहे.
नाही नाही,
आम्ही आतापर्यंत कधी विरोध केला नाही, पण हे तुमचं 100%.
आम्ही आरक्षणाला विरोध करणाऱ्याला विरोध करतो. मला सांगा,
अहो, तुम्हाला 10% आरक्षण आज जे कोणी दिलंय, आज तुम्हाला 10% जे दिलंय का, हे भाजप सरकारने दिलंय पाटील.
कुठं टिकलं का ते? अहो, टिकलं का ते?
हा,
किती टिकलं का ते? किती पोरं दाखवायचे घरी बसलेले? 35 ते 40 पोरं PSI दाखवायचे का घरी बसले?
नाही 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 नाही, तुम्ही कोणतं बी असू द्या, ऐका ना, कोणतं बी असू द्या,
दिलं नाही साहेब त्यांनी.
कोणी जरी आरक्षण दिलं,
भाजपने दिलं नाही, खूप विरोध केलाय भाजपने सर. पोरं घरी बसलेत, आत्महत्या केल्यात पोरांनी. माझ्या डोळ्याच्या समोर मी स्वतः मौतीला गेलोय
अहो आत्महत्या करा, तुम्ही अभ्यास करा ना, तुम्ही अभ्यास करा, मेरिटनुसार या ना.
साहेब, मी मौतीला स्वतः गेलोय पोरांच्या. फक्त भाजपमुळे किती नुकसान झालंय ना मराठा समाजाचं, हे फक्त आम्ही बघितलंय डोळ्यांनी गेल्या 1.5-2 वर्षामध्ये.
नाही नाही, हे चुकीचं आहे. आरक्षण हे पहिलेच दिले गेलेले आहे.
कसं प्रूफ आहेत ना सर, आत्महत्या केलेले प्रूफ आहेत ना सर, चिठ्ठ्या लिहून ठेवलेले प्रूफ आहेत ना.
ऐका ना, ऐका ना, नाही नाही नाही, हे सगळा बोगस कारभार आहे.
आमचा विरोध वंजारी समाजाला नाही. आम्ही 10 वर्ष मतदान केलं का नाही?
नाही नाही नाही, तुमच्या बोलण्यावरून दिसतो, पण मला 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 आज एक सांगा, सुरेश धस आष्टी पाटोदा सुरेश धस आमदार आहे.
नाही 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 नाही, आम्ही 10 वर्ष केलं नाही मतदान. बोल.
इकडं हे जे लोक आहेत, उद्या ह्या लोकांना मतदान आम्हाला करणंच आहे ना.
तो नुसतं नावाला आहे, नावाला. जेवढे नेते मंडळी का सगळे. अहो साहेब, तुम्हाला कर नाही, पण ते तुमच्या मताची गरज बी पडणार नाही ना विधानसभेला. पाटलाचे सगळे उभा राहणार ना आमदारकीला सगळे लोक.
काय नसतं सर, हे जरांगे पाटील आहेत का?
असं कसं नसतं म्हणता?
हे जरांगे पाटील आहेत का? जरांगे पाटील, जरांगे पाटला जे लोक बघा, तुमचे जे लोक काय करतात, आणखी फक्त 6 महिन्यानंतर पुढं बघा काय कंडिशन होते.
बोला ना. हा साहेब, फोन करून मित्राचे समज येत आपले, मायापाशी म्हणला दुसरीकडे म्हणू नका.
काय नाही, आम्ही कुणाला देत नाहीत.
अहो मला माहिती आहे, मान्य आहे मला.
<laughs>
तुम्हाला वाटतंय पंकजाताईची यावा, आम्हाला पण आम्ही 10 वर्ष झालं.
नाही नाही नाही, अहो तो बाप्पा येऊ द्या हो, तो बाप्पा येऊ द्या, पण त्या बाप्पाला अहो तो एक नंबरचा तस्कर आहे, तो काय करू शकतो सांगा बरं?
ऐकून घ्या, ऐकून घ्या ना. असं नसतंय सर.
काय करू शकतो बाप्पा?
आम्हाला नाकी नऊ आणलं का नाही? गेल्या 2 वर्ष झाले आमचा समाज मेला, वरपळून मेला हो, आत्महत्या केल्या लोकांनी समाजाने.
मला एक सांगा, आता बाप्पाला जरी तुम्ही निवडून आणलं, मला एक सांगा, त्या बाप्पाला जरी तुम्ही निवडून आणलं, बाप्पा तुम्हाला काय देतो? आयुष्य देईल का?
अहो देणारा आतापर्यंत 20 वर्षात कुणीच काही दिलं नाही ना. पंकजाताईंनी दिलंय ना, बाप्पांनी ना, त्या राष्ट्रवादीने दिलंय ना, मोदींनी दिलंय.
मग तुम्ही जरांगे साहेबांचा वापर, तुम्ही जरा ऐका ना, तुम्ही जरांगे साहेबांचा वापर बाप्पासाठी करायला लागला.
मोदीने तरी काय दिलंय मला सांगा बरं समाजासाठी? कशासाठी
तुम्हाला आरक्षणाला सपोर्ट केलेला आहे, प्रीतम पंकजा मुंडेंनी तुम्हाला सपोर्ट केलेला आहे, पण तुम्ही जर तिच्यावर जर सगळं ऐकत असाल हे चुकीचं आहे.
नाही? माझ्या दोनच गोष्टी ऐका. आमचा विरोध माझ्या वंजारी बांधवाला नाही.
हां,
दुसरी गोष्ट, आरक्षणाला
तुमचा 100% विरोध आहे तुमचा, मला दिसतोय ना.
अहो नाही साहेब, तुम्हाला वाटतंय तसं.
तुम्ही किती करा हो, तुम्ही 99% विरोध करा तरी पंकजा निवडून येत असते. तुम्ही 99% मराठा समाज मतदान जरी नाही दिलं, आता तुमच्या माझे का माझे तुम्ही एकमेव आहेत, तुमचे माझे 100% माझे मराठा समाज माझे मित्र आहेत आणि ते सगळे मतदान पंकजाला करीत असेल हे लक्षात असू द्या.
अहो ते तुमचं वैयक्तिक झालं समजा, तुमच्या संपर्कातले ठीक आहे ना, सगळे सारखेच नसतेत ना.
हां, ते ऐका ना, आष्टी पाटोदा शिरूर आहे का?
किती फुटे नाही नाही किती फुटून फुट
आष्टी पाटोदा शिरूर आहे का?
मान्य ना मला, पहिलंच मान्य आहे, तिथलं सगळ्या बातम्या आपल्याकडे.
आष्टी पाटोदा शिरूर तालुक्यामध्ये बजरंग बाप्पाला विचारित सुद्धा बजरंग बाप्पा कोण आहे आणि कसला हे सुद्धा माहित नाही लोकांना.
दुसऱ्या तालुक्यात
हां, काय म्हणले?
दुसऱ्या तालुक्यात आहे का नाव पंकजाताईचं? भाजपचं नाव आहे का?
पंकजाताईला असे ह्याच्यात मोदी ओळखतोय म्हणजे मोदीपेक्षा कोण भारी मोठा माणूस सांगा मला.
अहो मोदीलाच विरोध करलेत. मणिपूरमध्ये काय हालत आहेत परत तुम्हाला सांगतो, दुसऱ्या ह्याच्यामध्ये किती विरोध, पंजाबमध्ये आणि मणिपूरमध्ये मला सांगा वातावरण कसं आहे?
तुम्ही मोदीला तुम्ही मोदीला विरोध करता म्हणजे काँग्रेस विचाराचे माणसं आहे तुम्ही. मोदी भारी माणूस आहे, मोदीला विचार करणं विरोध करणं हे आपल्या ह्याच्यात सुद्धा नाही.
अहो आम्हाला माहित होतं का मोदी 2014च्या नंतर आवडा धोका देत जाईल सगळ्या समाजाला?
मोदी काल काल ऐका ना, जरांगे साहेबाचं नाव तरी काढलं काल मोदीने, काढलं सभेमध्ये.
अहो नाही काढलं तरी आम्हाला काय घेणं देणं त्याचं? मोदीला तरी कोण विचारतंय? आम्ही सुद्धा मोदीला विचारित नाही. त्यांनी काय केलंय समाजासाठी?
पण तुम्ही ऐका ना, तुम्ही का समजा
समाजात त्यांनी त्याच्या हातात होतं आरक्षण. तो मोदी काल काय म्हणला, पाठीमागच्या दरवाजामधून आरक्षण लुटणं ठीक आहे का?
अरे
आरक्षण हक्काचं आहे ना आमचं. आम्हाला OBC मध्ये गेल्यानंतर शैक्षणिक सवलती भेटतात ना.
नाही, आरक्षण तुम्हाला भेटलंच पाहिजे, आरक्षण दिलं पाहिजे.
अहो मग ते आम्ही आमचा लढा कधीपासून येतोय?
पण तुम्हाला काय आहे, पण तुम्हाला प्रमाणपत्र सिद्ध करावं लागते ना, प्रमाणपत्र सिद्ध करावं लागते का नाही?
अहो त्याचे सबूत सगळे न्यायालयात गेलेत ना साहेब.
हा, मग तुम्हाला प्रमाणपत्र आता 80% लोकांना कुणबीचे प्रमाणपत्र भेटले का?
देत नाहीत ना हे, आम्हाला द्यायला गेलेत. आम्हाला सत्तेमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही. आम्ही सत्तेमध्ये जाणार आणि आम्ही लढून आहे ना, जिंकून आहे ना आमचं आरक्षण मिळवणार.
आरक्षण विषय कसं आहे, उलटी तुम्ही शांतीच्या मार्गाने जेवढं करता तेवढं तुमच्यासाठी योग्य राहील.
अहो आम्ही कधी कुणाच्या हत्या केल्या, कधी विरोध केलाय, कधी आम्ही काही बोललोत का कुणाला? आम्ही आमच्या जरांगे पाटलाच्या विचारावर ठाम आहेत ना.
जाऊ दे तुम्हाला.
आमचा माणूस मरायला लागला ना समाजासाठी.
आता तुम्ही म्हणतात पंकजाताईंनी रेल्वे आहो इकडे जाऊन बघा शिरूर तालुक्याचं, आपल्या घराचे आपल्या स्वतःचे वीट बांधणं होत नाही.
अहो एका तालुक्याने होत नसतं. ऐका ना, भाजप एका तालुक्यामध्ये, अहो एका
रेल्वेचं काम कुठं राहिलंय बघा. आपल्या घरातला आपल्याला दरवाजा तुटला लवकर उशीर होत नाही.
मान्य तुम्ही काय बोलताय ते मला कळतंय. पाटोदा, शिरूर, आष्टी तालुक्या साईडला जास्त भाजप चालणार आहे का? तिकडं तुमचा वंजारी समाज बांधव आहे.
नाही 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 नाही, ते विषयच नाही हो, सगळीकडे फुल भाजप आहे, ते विषयच नाही. पण तुम्ही म्हणता रेल्वेचं काम झालं नाही, रेल्वेचं काम जाऊन बघा एकदा राजुरी कुठं राहिलंय फार काम.
अहो बघितलं आम्ही, आणणारे जर आणणारे असते ना तर बीडला आता पण रेल्वे आणून बीडचा विकास केला असता यांनी.
सोपं नसतं.
का केला नाही?
अहो हे बीडचे लोक कधी बी असे पाच चालले, त्याच्यामुळेच विकास होत नाही.
परिस्थिती बिकट आहे साहेब. मराठा समाजाला सध्या आरक्षण आम्ही घरी
हा, मग बीडचा विकास न होण्याचं कारण हेच आहे. ऐका ना, आता समजा पंकजा मोदीच्या जवळ चालली, आता वरती केंद्र शासन आहे, उद्या पंकजाला काहीतरी चांगलं पद जर भेटलं तर उद्या ती बीडचा विकास करू शकते.
गेल्या 10 वर्षात थांबा, गेल्या 10 वर्षात काम नाही केलं तिच्या बहिणीने.
पण बीडने कधी हा
गेल्या 10 वर्षामध्ये बहिणीने घरात बसून राहिल्या, आल्याला निधी परत पाठवला, का केलं नाही?
नाही नाही, चुकीचं हे तुम्ही जे बोलता, तुम्ही रस्ते बघा खेड्यात जाऊन
कसं चुकीचं आहे? अहो सबूत आहेत ना साहेब आपल्याकडं.
काय समोर रस्ते का तुमच्या गावात रस्ते होते पहिले?
अहो धनुभाऊ स्वतः म्हणतात बहिणीने निधी माघारी पाठवला, ह्याच्यापेक्षा काय सबूत पाहिजे?
अहो राजकारणी लोक लबाड असते, पण आमचं एकच म्हणणं आहे, आम्हाला काय राजकारणाचं घेणं नाही, पण तुम्ही जे जे विरोध करतात काय हे विरोध बरोबर नाही.
बोला बोला. बर बर. मी भाजपला विरोध करतोय.
तुम्हाला काय आम्ही तुम्हाला म्हणणार नाही तुम्ही मतदान करा, तुम्हाला ज्याला करायचं त्याला करा, बहुमत आहे इथं, आम्ही ज्याला करायचं त्याला करू.
नाही अहो साहेब, जसं तुम्ही म्हणता 4 जूनला आपल्याला समक्ष समजन किंवा भाजप निवडून येईल, आहे का नाही?
हां बघा येते की नाही.
ऐकून घ्या. तसं आम्ही 4 जूनला ना
हां
मराठ्यांचा विजय म्हणजे नावीलाच असतो, आम्हाला तो तरी निवडून हे आम्ही बी म्हणतोच ना.
तुतारी जर निवडून आली ना सर, बरं का, तुमच्या टांग खालून जाईल मी, बस का.
अहो तशी करायची गरजच नाही.
अहो चारच ना अहो सर, 50 गावांनी 10 गावांनी काही होत नसतं.
आपलं आपण आपल्या जागेवर, आपण आपल्या. अहो साहेब, तुम्हाला वाटतंय पाटोदा असते शिरूर लीड मध्ये चलन ताई, पण लीड मध्ये किती लीडची असतं? 10-15 हजाराची लीड असते. हा हाय का? मला तुम्हाला ही गोष्ट मान्य आहे का?
लई आहे तुम्ही, ओबीसी समाज भरपूर आहे.
मला सांगा, गेवराईतले मुस्लिम बांधव ऐकून घ्या, गेवराईतले मुस्लिम बांधव मराठा बांधव मतदान करणार आहेत का भाजपला?
हा
नाही. बीड तालुक्यातले मुस्लिम बांधव मराठा बांधव भाजपला मतदान करणार आहेत का?
करीत असेल, करीत असेल गुरु.
नाही करणार. मला सांगा, आंबेजोगाई जिल्हा, आंबेजोगाई तालुका किती काही जरी केलं तरी भाजपला मतदान करत नाही, केस तर करीतच नाही.
हा
हा, आणि परळीमध्ये तर बघा तुम्ही लाखाच्या वरी ना हे होते मराठ्यांचं मतदान आहे तिथं, सगळेच्या सगळे मतदानाला आज तागायत घरी सगळे पोहोचलेत पुण्या मुंबईचे लोक.
हा हा हा
हा, जसे बाहेर देशामधून यायलेत ना काही काही, तसे पूर्ण पुणे मुंबईचे लोक पोहोचलेत घरी.
हा चालते, जाऊ दे. ऐका ना, पंकजाताईला पाडा, बीडचा विकास करा, आम्ही तुमचा विकास बघू.
आम्ही गेल्या 15 वर्षात त्यांना चान्स दिलता, त्यांनी नाही केला.
बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पा काय विकास करतो, बजरंग बाप्पा काय विकास करतोय ना, आपण बीडचा बघू ना पुढच्या 5 वर्षात.
ऐका ना, अहो ह्यांनी काय केलंय 10 वर्षात? पंकजाच्या बहिणीने काय केलंय?
हा कुणीच काय करीत नसतं, स्वतःलाच करावं लागत असतं, कुणी काय करीत नसतं, काय विषय नसतं.
मला तिचं नाव पण येत नाही त्या ताईचं. अहो काही नाही केलेलं ह्यांनी, काही करू शकत नाही तुम्हाला सांगतो. भाजप बी करू शकत नाही आणि मुंडे घराणे बी करू शकत नाही तुम्हाला सांगतो.
आता बजरंग बाप्पा काय करणार आहे?
आणि ही तरी काय करणार आहे पंकजाताई निवडून येऊन?
हा
पंकजाताई तरी निवडून येऊन काय करणार आहे?
अहो 2017-18ला कधी रुपया येत होता का विम्याचा? कुणामुळे आला विमा?
अरे कशा तुम्ही सांगता साहेब, कशाला विमा सांगता आणि कशाला काय सांगता? माणसं मरायला लागले आत्महत्या करून.
हा आत्महत्या कोण करतो?
कशाचा विमा? 2000 आणि 6000 काय विमा व कशाचं काय? मराठा समाजाच्या अहो थांबा थांबा, मराठा समाजात किती आत्महत्या बघितल्या का?
आत्महत्या चांगले माणसं, सुशिक्षित माणसं आत्महत्या करीत नाहीत.
अहो साहेब, मराठा समाजाच्या आत्महत्या बघितल्या का?
मग जाऊ दे, ऐका, जाऊ दे, तुमचा नंबर ब्लॉक करतो, मला काही विषय नाही, जाऊ दे, ठेवा.
नाही नाही, आपली चर्चा आहे, ब्लॉक करायचा.